पितळेची कढई बघा नवीन घेतलेली आहे, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आईने घेऊन आणून दिला. आता माझी आई आली होती ना, व्हिडिओ मी ब्लॉग बनवलं नाही, पेंडिंग आहे, नंतर बनवेन. तर आई आली होती त्यावेळेस आईने आणून दिलं. तर एक किलोला जास्त आहे, म्हणजे सव्वा किलो वजन आहे. चांगली जाड बुडाची अशी कढई आहे आणि हँडल आहेत असे दोन. हे बघा तुम्ही बघू शकता दोन हँडल आहेत. खूप अशी मजबूत आणि जड कढई आहे. आपल्याला एका हातामध्ये उचलायला पण लगेच जमत नाही, दोन्ही हाताने उचलावं लागतो. आणि माझ्या आईकडे ना पितळेचीच कढई होती. जेव्हापासून आईच्या लग्नात आलेले जे पितळेचे भांडे होते त्याच्यामध्ये पितळेची कढई होती. ती पितळेची कढईच आम्ही तेल रांदा बनवायला वगैरे वापरत होतो. आता मी माहेरचा ब्लॉग बनवते त्यावेळेस तुम्ही बघत असाल की पितळेचीच कढई आहे, तेलकट पदार्थ काही पण बनवायला. तर ती जरा छोटी होती, पण तिचं एक हँडल ना तुटलेलं, तर आईनं माझ्या बदलवले ते, कढई ती बदलवली आणि घरच्यासाठी पण एक घेतली आणि मला पण एक घेऊन दिली. म्हणजे आपल्या हातचं असू दे बाबा मुलीकडे म्हणून, आता आई आहे म्हणून आपलं माहेर आहे, बरोबर की नाही. जोपर्यंत आपली आई असते तोपर्यंत आपल्याला वस्तू मिळतात, नको नको ते पदार्थ खायला बिला खाऊ खाऊ वगैरे सगळंच काय मिळतं जोपर्यंत आपली आई असते तोपर्यंत. तर ही हजारच्या वर झाली कढई आणि सव्वा किलोची आहे. तर आईने घेतलेली कढई आहे. खास करून माझी आई कढईच आणून द्यायला आली होती आणि खूप छान आहे. पण आम्ही ना दोघंच आहो आणि माझ्याकडे पण भरपूर कढई आहेत. जवळपास माझ्याकडे ॲल्युमिनियम वगैरेचे नॉनस्टिक कढया पकडून नऊ कढया झाल्या आणि ही पकडून दहा कढया आहेत. तर मी भाज्या वगैरे पण बनवते त्या कढईमध्ये, तर त्या वेगळ्या आहेत. आणि तेलकट बनवायला जी माझी लग्नाची कढई आहे ते कढई यूज करते. पण आता ही कढई आणलेली आहे, तर ही पण कसं आम्ही दोघं आहे आणि मला जास्त काही तेलकट बनवायचे नसते, थोडंफारच बनवायचे असते, तर ती ॲल्युमिनियमची आहे तीच कढई वापरते. पण आता ही यूज करणार. मस्त मोठीच्या मोठी जाड अशी कढई आहे बघा.
माझ्या आईकडे बरेच असे पितळेचे भांडे आहेत, डब्बे, कोपरं, असे पोळीचे डबे असतात ना तसे पण असे भरपूर डबे आहेत. बराच असा सामान जसं पितळेचा, काशाचं आधीच्या काळामध्ये भरपूर असा सामान येत होता, पण घासायला त्रास होते म्हणून आत्ता वापरत नाही आम्ही. सगळे असे पालथे करून ठेवलेले आहेत. पण दिवाळीच्या दिवाळीला आम्ही म्हणजे माझ्या आईकडे ते भांडे घासतात. असे बरेचसे पितळेचे सगळ्याच वस्तू पितळेच्या आहेत. छोट्या छोट्या वरणाच्या वाट्या वगैरे, ताट्या आपले सगळेच असे पितळेचे. म्हणजे आधीच्या काळात पितळेच्या आणि काशाच्याच जास्त वस्तू देत होत्या लग्नामध्ये. आणि आता कसं स्टील जास्त देतात, चकाकणारा वस्तू देतात. पण आधीच्या काळात नाही, स्टीलला महत्त्व नव्हतं, फक्त तांब्या आणि पितळेची भांडी लग्नामध्ये पडत होती. तर तशीच माझ्या आईकडे भरपूर अशी फक्त पितळेची कढई तेवढी वापरात होती तेलकट वगैरे पदार्थ बनवायला.
आणि म्हटलं तर दोन पायल्याचे तिने मुरमुऱ्याचे लाडू आणले होते, चिवडा आणला होता, तर आम्ही खाल्लासुद्धा चिवडा आणि मुरमुऱ्याचे लाडू. आता आमच्याकडे ना तीर संक्रांत म्हटलं की मुरमुऱ्याचे लाडू बनवतात. तर आता संक्रांत जवळच आहे आणि नंतर येणार की नाही संक्रांतीला, म्हणून ती आताच आली. तर दोन पायल्याचे माझ्यासाठी लाडू पण आणून दिले. वालाच्या शेंगा होते, वालाच्या शेंगा पण आणून दिल्या. असा बराच असा खाऊ अजून काय काय आणून दिलं होतं आईने. आता आई आहे आपली तोपर्यंत सगळंच काय मिळते. तर असं खाऊ आणून दिला होता. विशेष म्हणजे ना कढईच आणून द्यायला आली होती माझी आई पोचवायला. आणि खूप छान अशी कढई आहे, जाडच्या जाड आहे बघा. कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा.